नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM News Marathi. आता उन्हाळा सुरू झाल्याने ठिकठिकाणीच्या पाणीसाठ्यात घट होत चालली आहे. त्यातच पाणीसाठ्यातले पाणी हे दूषित असले तर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नच उभा राहतो. असाच प्रकार सध्या सुरू आहे वेळे ग्रामपंचायतीच्या हद्दीतल्या भिलारवाडीमध्ये. सध्या इथल्या नागरिकांचे इथल्या दूषित पाण्यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे. पाहुयात याबाबतचा हा सविस्तर वृत्तांत.
साताऱ्यापासून 40 किलोमीटर अंतरावर असणारं हे भिलार गाव, याला भिलारवाडीही म्हणतात. सध्या उन्हाळा सुरू झाल्याने गावाच्या आसपास असणारे पाणवठे हे ओस पडू लागले आहेत. त्यामुळे उपलब्ध पाणीसाठ्यातून गावकऱ्यांना आपली तहान भागवावी लागते. त्यासाठी त्यांना गावाजवळ असणाऱ्या शिवकालीन पद्मावती तलावाचाच आधार घ्यावा लागतो. मात्र या तलावातील पाणी हे पिण्यायोग्य नसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
भिलारवाडीमध्ये सध्याच्या स्थितीत जो पाणी पुरवठा केला जातो तो दूषित आहे, परंतु शिल्लक असलेला पाणी पुरवठा अत्यंत दूषित झाला आहे. तळ्यातील साचलेल्या गाळाचे प्रमाण देखील खूप झालं आहे.
मानवाच्या मूलभूत गरजांपैकी महत्त्वाची गरज ती पिण्याच्या पाण्याची. मात्र हे पाणी देखील अशुद्ध मिळत असल्यानं भिलारवाडी गावातल्या नागरिकांनी हे पाणी प्यावं तरी कसं, याकरिता आता इथल्या ग्रामपंचायतीने संबंधित प्रशासनाकडे पाठपुरावा देखील चालवला आहे.
आम्ही आता पंचायत समितीला जे मकरंद आबांच्या अध्यक्षतेखाली टंचाईग्रस्त मीटिंग झाली, त्याच्यामध्ये सुद्धा आपण ग्रामपंचायतीतर्फे भिलारवाड्यासाठी एका टँकरची मागणी केलेली आहे. ते प्रस्तावित असून आता आपण त्याचा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे. तर ग्रामपंचायतीच्या अनुषंगाने जेवढ्या जेवढ्या गोष्टी आम्हाला करता येतील त्या आमचं करणं चालू आहे. आणि तात्पुरत्या स्वरूपात जे शिवकालीन तळे आहे त्याचा गाळ काढून त्याची स्वच्छता करून ते पाणी कसं व्यवस्थित राहील त्यासाठी उपाययोजना करण्याचं चालू आहे.
गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने गावकऱ्यांनी तहसीलदारांकडे या तलावातल्या दूषित पाण्याऐवजी टँकर सुरू करण्याची देखील मागणी केली आहे. या तळ्यात गाळ साचला असल्यानं पाणी गढूळ होत असल्याचं इथले गावकरी सांगतायत.
आमच्या भिलारवाडी गावामध्ये साधारण 300च्या आसपास लोकसंख्या आहे आणि आम्हाला पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पाणी दूषित आहे, खूप वास येतोय त्याचा आणि आम्हाला लवकरात लवकर टँकर चालू झाला.
सोबतच इथे स्वच्छता पाळली जात नसल्यानं या तलावातलं पाणी हे दिवसेंदिवस अधिकच दूषित होऊ लागले. याकरिता इथल्या ग्रामपंचायतीने देखील स्वच्छतेच्या दृष्टीने काळजी घेणं गरजेचं आहे, तरच येत्या काळात या तलावावर गावकऱ्यांची तहान भागू शकते.
एकंदरीत आपण पाहिलेच आहे की गरज भासल्यास टँकरने पाणी पुरवठा केला जावा असे सर्व ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मी Sameer Mengale, VM News Marathi, Satara.